आणि आता एक सविस्तर बातमी पाहूयात. दक्षिण चीन समुद्रातील देशांना सध्या मुसळधार पावसानं चांगलं झोडपून काढलंय. व्हिएतनाममध्ये तर पावसामुळे आलेल्या पुरामुळे सुमारे नव्वद जणांचा मृत्यू झालाय, तर थायलंडमध्ये सुद्धा पावसानं हाहाकार उडवून दिलाय. गेल्या तीनशे वर्षात असा पाऊस थायलंडमध्ये पडला नव्हता असं सांगितलं जात आहे. थायलंडसह मलेशिया आणि इंडोनेशिया याही देशांमध्ये पावसानं थैमान घातलंय. मोठी वित्तहानी झाली आहे, अनेक घरांचं आणि दुकानांचं नुकसान झालंय. आपण पाहूया.
थायलंडमध्ये पावसाचा हाहाकार, गावं शहरं पुराच्या पाण्याखाली. तीनशे वर्षांतला रेकॉर्ड ब्रेक पाऊस. एकाच दिवसात तीनशे पस्तीस मिलीमीटर पाऊस. थायलंडच्या दक्षिण भागात पावसानं असा हाहाकार उडवून दिलाय. गेल्या तीनशे वर्षात झालं नाही ते एका दिवसात पावसानं करून दाखवलं. एकाच दिवसात तीनशे पस्तीस मिलीमीटर पाऊस झाला. खरं तर गेल्या काही दिवसांपासून इथं जोरदार पाऊस पडतोय, मात्र एकाच दिवसात विक्रमी पाऊस झाल्यानं थायलंडच्या दक्षिणेकडील दहा प्रांतांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. सर्वाधिक मोठा फटका सोंखला प्रांतातील हाटयाई शहराला बसलाय. इथंच एकवीस नोव्हेंबर रोजी एका दिवसात तीनशे पस्तीस मिलीमीटर पाऊस झाला, तर गेल्या तीन दिवसात इथं पाचशे चोपन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सुमारे वीस लाख लोकांना या पावसाचा आणि पुराचा फटका बसल्याची माहिती थाई अधिकाऱ्यांनी दिली आहे. हाटयाई शहरात कमरेपर्यंत पाण्यातून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी प्रवास करावा लागला. काही ठिकाणी बोटींचा आधार मिळाला, मात्र लोकांच्या घरात पाणी शिरल्यानं अतोनात नुकसान झालंय. दक्षिणेकडील दहा प्रांतांमध्ये गेल्या आठवड्यात तीनशे ते पाचशे मिलीमीटर दरम्यान पाऊस नोंदवला गेल्याची माहिती थायलंडच्या जलसंसाधन विभागानं दिली आहे. नागरिकांप्रमाणेच काही पर्यटकही हॉटेलमध्ये अडकले, त्यांचीही सुटका करण्यात आली. तर सोमवार मंगळवारी देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान अद्याप यात कोणत्याही जीवितहानीचं वृत्त नाही. थायलंडमध्ये दक्षिण आणि अतिदक्षिणेकडील सागरी क्षेत्रात शक्तिशाली मान्सून ट्रफ स्थिती निर्माण झाली आहे. एकोणीस नोव्हेंबरपासून ही स्थिती तयार झाली आहे. त्यातच ला निनामुळे कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. दोन्ही स्थितींमुळे मुसळधार पाऊस पडत असल्याचं थायलंडच्या हवामान विभागानं सांगितलंय. पावसामुळे थायलंडच्या चुम्फोन, सुरतथानी, नखोन्सी थम्मारत, सतून, सोंखला, फत्तलुंग, त्रांग, नवथियात, पट्टानी आणि यालामध्ये पूर आलाय. सर्वाधिक फटका सोंखलाला बसलाय. इथल्या सर्व सोळा जिल्ह्यांमध्ये पूर आलाय. इथं पुराची पातळी शून्य पूर्णांक पाच वरून दोन पूर्णांक पाच पर्यंत वाढली आहे. दहा उपजिल्ह्यांमधील सुमारे पन्नास हजार नागरिकांना पुराचा फटका बसलाय. हाटयाई शहराला आपत्तीग्रस्त क्षेत्र घोषित करण्यात आलंय. इथं रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. शहरात एक आर्थिक कॉन्फरन्सही आयोजित करण्यात आली होती, त्यालाही पावसाचा फटका बसलाय. अनेक नागरिकांसह इथले पर्यटकही अडकून पडले. थायलंडचा दक्षिण भाग हा देशाचं मुख्य आर्थिक केंद्र आहे. इथं पर्यटनही महत्त्वाचा आर्थिक स्रोत आहे. पावसामुळे अनेक पर्यटन स्थळं बंद करावी लागली आहेत. पर्यटनावर अवलंबून असलेल्या अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांना नुकसान सहन करावं लागतंय. तर शेतीबाबत बोलायचं झालं तर सहा प्रांतांमधील छत्तीस हजार हेक्टरवरील शेत जलमय झालंय. त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान सोंखलामधील बानखाव या उपजिल्ह्यात एके ठिकाणी वावटळीप्रमाणे जलस्तंभ देखील पाहायला मिळाला. या पावसामुळे गावातील अनेक घरांचं नुकसान झालं.
पुराच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी थायलंडच्या सिंचन विभागानं तातडीनं पावलं उचलली आहेत. बत्तीस वॉटर पंप आणि चौदा प्रॉपल्शन मशीन्स तैनात करण्यात आली आहेत. एका धरणातून बाराशे क्युबिक मीटर प्रतिसेकंदांनी पाणी सोडण्यात येत आहे. तरीही पुराचं पाणी काही केल्या कमी होताना दिसत नाहीये. दरम्यान थायलंडमध्ये याआधी दोन हजार दहा मध्ये असा भीषण पूर आला होता. दोन हजार दहा मध्ये थायलंडमध्ये तीन दिवसात चारशे अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस झाला. ऑक्टोबरमध्ये दोन आठवडे जोरदार पूर आला. मुख्यतः मध्य आणि ईशान्य थायलंडमध्ये याचा प्रभाव जाणवला. यात एकशे सातहून अधिक जणांचा मृत्यू झाला. अडतीस प्रांतातील सुमारे सहा दशलक्ष रहिवासी प्रभावित झाले. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये दक्षिणेकडील थायलंडमध्ये विनाशकारी पूर आला. यात नऊ लोकांचा मृत्यू झाला. साडेपाच लाखाहून अधिक लोक प्रभावित झाले. या पावसामुळे पट्टानी प्रांतातील सर्व बारा जिल्ह्यांमध्ये नुकसान झालं. दोन हजार अकरा मध्ये आलेल्या पुरामुळे एक पूर्णांक तीन कोटीहून अधिक लोक प्रभावित झाले. सहाशे ऐंशीहून अधिक लोकांचा मृत्यू झाला. याला दोन दशकातील सर्वात वाईट पूर म्हटलं गेलं. पावसाळ्यात पाच उष्णकटिबंधीय वादळं आणि अतिवृष्टी ही या पुरामागील प्रमुख कारणं होती. तर थायलंडचे शेजारी देश मलेशिया, इंडोनेशिया याही देशांना पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. तिथेही अनेक ठिकाणी पुरामुळे जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालंय. तर व्हिएतनाममध्ये देखील गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय. त्यामुळे व्हिएतनाममध्ये सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली आहे. व्हिएतनाममध्ये पुरामुळे नव्वदहून अधिक नागरिकांचा बळी गेलाय. Bureau report, N D T V Marathi.